मढ येथे आमदार असलम शेख यांना मोठा धक्का. भारतीय मच्छीमार काँग्रेस कमिटी महासचिव संतोष कोळी यांचा शिवसेनेत पक्षप्रवेश. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उपविभाग प्रमुख पदाची देण्यात आली जबाबदारी.
संतोष कोळी जे काँग्रेसचे महासचिव आहेत त्यांचा आज या ठिकाणी प्रवेश होत आहे.
मालाड येथील वॉर्ड क्रमांक एकोणपन्नास मधील मच्छीमार नेते आमदार असलम शेख यांचे धडाडीचे कार्यकर्ते समजले जाणारे तसंच काँग्रेसचे माजी वॉर्ड अध्यक्ष संतोष कोळी यांनी आज वरळी येथील पॅलेस हॉल येथे झालेल्या भव्य दिव्य कार्यक्रमात पक्षप्रवेश केला. याप्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोळी बांधवांचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावू असं आश्वासन दिलं. तसंच संतोष कोळी यांनी जागृतशी बोलताना सांगितलं की मढ मालाड येथील नागरिकांचे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत जे काँग्रेसच्या माध्यमातून पूर्ण होत नव्हते आणि त्यासाठी मी शिवसेनेत प्रवेश केलाय.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की एकनाथ शिंदे साहेब आमचे जे माननीय मुख्यमंत्री आहेत त्यांच्या नेतृत्वात आम्ही हे सर्व म्हणजे आज यांचा पक्षप्रवेश झालेला आहे संतोष कोळी म्हणून. आणि संतोष कोळी एक ऍक्टिव्ह कार्यकर्ते आणि मढ आणि मारवे आणि कोळी बांधवांसाठी झटणारे नेते आहेत, म्हणून यांना आम्ही आमच्या पक्षात आम्ही इच्छितो की चांगले काम करणार. आणि तुम्हाला माहिती आहे कित्येक वर्षापासून कोळी बांधव शिवसेनेच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत मुंबईमध्ये. तर यांचं नेतृत्व आला की आम्हाला एक चांगला माणूस तिथे फॉर्टी नाईन नंबर वॉर्ड जे आहे आमच्या इथे, तिथे एक चांगला कार्यकर्ता आणि चांगला पदाधिकारी आम्हाला भेटला आहे आज. आणि यांची नेमणूक पण आम्ही चांगला एक पदावरती आम्ही यांना घेऊ आणि चांगले लोकांचे काम करू असंच इच्छितो. आणि साहेबांनी दिलेली जी जबाबदारी आहे ते प्रामाणिकपणे पार पाडतील अशी आशा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, जागृत महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. गेली अनेक वर्ष झालं तुम्ही काँग्रेसमध्ये एक कट्टर कार्यकर्ता म्हणून होतात, आज इकडे शिवसेनेमध्ये तुमचा प्रवेश झालेला आहे. विशेष म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून जे मच्छी बांधवाचं जे नुकसान झालं होतं जाळ्यांचं, ते रक्कम खूप मोठी होती आणि त्यांनी तात्काळ सुद्धा त्या ठिकाणी मदत केली होती. तर यांचं कार्य कसं पाहताय आणि नेमकं काय कारण आहे की या शिवसेनेमध्ये तुम्ही पक्ष प्रवेश केला?
अ, नक्की मी खूप अ, धन्यवाद करतोय लालसिंग पुरोहितजीचं, आमचे जे अ, सुंदर घोलप जे आहेत आणि अ, एकनाथ शिंदे साहेबांचं काम आता काही दिवसापासून आपण जे बघतोय आणि विशेषतः जेव्हा अ, केंद्रीय मंत्री अ, रुपाला साहेब आले होते आणि त्यावेळेला जेव्हा अ, मनोरी गावामध्ये ज्या जाली अ, जळण्याचा प्रकार झाला होता, मोठी घटना झाली होती आणि लगेच त्यांनी त्या कार्यक्रमामध्ये त्यांना त्या चौऱ्याण्णव लाख रुपये त्यांनी डिक्लेअर केले. म्हणजे <clears throat> आम्हाला जे नेतृत्व हवं आहे की ऑन the spot निर्णय घेणार, की मच्छीमारांच्या व्यथा काय आहेत त्या आल्या त्याला इन्क्वायरी करा, सर्वे करा, हे याच्यासाठी थांबणं गरजेचं नाही. त्वरित निर्णय घेतला, त्वरित त्यांनी सांगितलं की त्या मच्छीमारांना लगेच भेटलं पाहिजे, त्यांचं जे काही नुकसान झालेलं आहे. तर अशा पद्धतीचं नेतृत्वामध्ये आपण प्रभावित होतो आणि खरंच कुठेतरी वाटत होतं की कुचुंबना होते आपल्या ह्या अ, स्थानिक भूमिपुत्रांची. म्हणून मला वाटतं की आज मी अ, शिवसेना पक्षामध्ये आलोय, असं वाटतं घरी आलोय. तर पुढे नक्कीच आपले जे घरचे आहेत आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण जसं फॉर्टी नाईन मध्ये गेली वीस वर्ष आपण मच्छीमारांसाठी काम करतो. मी आज अ, मढ दरादीप मच्छीमार सहकारी संस्थेचा अध्यक्ष आहे, अ, मढ ते गोराई मच्छीमार संघर्ष समितीचा सहसचिव आहे आणि गावची जी ट्रस्ट आहे त्याचा सेक्रेटरी आहे. तर अशा माध्यमातून समाजकार्य करत आलेलो आहे आणि पुढेही आता मला वाटतं की जे ताकद मिळायला पाहिजे होती मागे ती अजून जोमाने मिळेल आणि एकनाथ शिंदे साहेब, पुरोहित सिंग यांच्या सोबत आम्हाला आणखीन बल मिळेल आणि मी जास्तीत जास्त काम करू शकेन अशी मी आई हरबादेवी चरणी प्रार्थना करतो.
तुम्हाला कोणती जबाबदारी दिली जाणार आहे आणि महत्वाचे असे कोणते प्रश्न आहेत की ते आपण शिवसेनेच्या माध्यमातून कोळी बांधवाचे प्रश्न मार्गी लावाल?
बघा, मच्छीमारांचे भरपूर प्रश्न आहेत, त्यासाठी अ, खूप काही आंदोलनं झाली. जातीचा दाखल्याचा संबंध आहे आणि मुंबईमध्ये जे अस्तित्व आहे की कोळीवाडे आमचे सीमांकन झाले पाहिजे, त्यांचं अस्तित्व निर्माण झालं पाहिजे, त्यांच्यासाठी वेगळा डी सी आर निर्माण झाला पाहिजे आणि त्यांची विकास कसं होईल, त्यांना मच्छीमारीसाठी काय काय आवश्यकता आहे ह्या गोष्टी मत्स्य व्यवसाय मंत्रालयामार्फत त्या अ, झाल्या पाहिजे. काही न्यायाच्या गोष्टी असतात, काही लोक अधिकार जमवतात आणि एक आमच्या मढ विभागातला पण असा विषय आहे की तो आम्ही एकनाथ शिंदे साहेबांसमोर मांडणार आहोत की बाबा न्याय ए- एखाद्या अ, अ, प्रकरणामध्ये एखाद्या विभागामध्ये जर दहा लोक नाराज होत असतील आणि नव्वद लोक जर अ, त्यांना नव्वद लोकांना जर फायदा होत असेल तर दहा लोकांची नाराजी पत्करून नव्वद लोकांचा फायदा केला पाहिजे आणि अशा असे न्याय आणि असे निर्णय घेणं अपेक्षित आहे, पण ते होत नव्हते. म्हणून मी एकनाथ शिंदे साहेबांना हे प्रकरण सुद्धा सांगितलं, आता ते याच्यावर नक्कीच मार्ग काढतील असं मला वाटतंय.
मला आदेश आलेला गेले आठ ते नऊ महिने पहिलेच मला सांगितलेलं की कोणतरी आपल्या कोळी बांधवपैकी एखादा कोणतरी चांगला मजबूत अगर आपल्याला भेटत असेल की जे कोळी लोकांची जे समस्या गेले आज गेले आज आमच्या इथे उबाठाचे गेले पंचवीस ते तीस वर्ष झाले नगरसेवक आहे. आज आमचं कोळीवाडा जे आहे किंवा आमचं मड आयलंड जे आहे ते सुरुवातीपासून जे झिरो होतं ते आपण झिरोच आहे. पण इथं भूमिपुत्राला त्यांना से- स- साथ भेटली नाही, ते भूमिपुत्राचा फायदा घेऊन गे- अ, उचलत गेले. असलम शेख असो या उबाठ्याचे असो या इतर कोणी पक्षाचे असो, नाही मी गेले पंचवीस ते तीस वर्ष आज मी तिथे राहतोय आणि यांच्या त्या गावामध्ये यांच्या दुःखदर्दीमध्ये हर एक चीजमध्ये मी सहभागी होतो. पण काय मी बाहेरचा आहे आणि कोळी बांधव मला पाहिजे होता एक ग्राउंड लेवलमध्ये पाहिजे. मी सतत मी दादाला बोलत होतो अं, की दादा मी माझा शोध चालू आहे, कुठं चांगलं कोण मला ऍक्टिव्ह म्हणून भेटणार. आणि मला एक दिवस असंच मला वांजगलीमध्ये मी गेल्याच्या नंतर मला तिथं काय आलं की संतोष कोळी इच्छुक आहे, म्हणजे बीजेपी मी जाण्याच्या मार्गावरती आहे. मग तत्काळ मी त्यांची भेट घेतली, त्यांच्याशी संपर्क साधला, त्यांना मी त्या पद्धतीने आम्ही एकजूट येऊन आम्ही काम करू आणि आपल्या गावासाठी चांगल्या पद्धतीने आम्ही अं, प्रगतीच्या मार्गाला नेऊ असा आमचा विचार होता. त्या हिशोबाने मी दादांच्या कानावर टाकला, तत्काळ गेलो, दादाला बोललो, दादा असंच आहे आणि संतोष कोळी इच्छुक आहेत. तर आम्ही गेलो, दोन ते तीन मिटिंग केली दादांच्या ऑफिसमध्ये. त्याच्यानंतर आम्ही बाळासाहेब भवनमध्ये मोरे साहेबांना मी भेटलो आणि आज अखेर आम्ही पक्षप्रवेश करून घेतलेला आहे.
यापुढे पूर्ण जोमाने काम करून मालाड ही शिवसेनामय करू. विभाग प्रमुख लालसिंग राजपुरोहित यांच्या मार्गदर्शनाखाली वॉर्ड क्रमांक एकोणपन्नास मध्ये यावेळेस कोळी उमेदवार निवडून आणू असं वक्तव्य त्यांनी केलंय. याप्रसंगी अनेक मंत्री, आमदार, विभाग प्रमुख सुंदर घोलक, शाखा प्रमुख सह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जागृत महाराष्ट्र न्यूज, पहाजागृत रहा जागृत.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.